नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे आपण शेती करत असतो किंवा भाजीपाला पिकं असतील किंवा नगदी पिकं असेल किंवा फळ पिकं असतील, याच्यामध्ये आपण प्रामुख्याने आपल्या पिकाची जोमदारपणे वाढ होणे किंवा आपण प्ल प्रामुख्याने फ्लॉवरिंग स्टेजला भरपूर फुलकळी निघणे किंवा हार्वेस्टिंग स्टेजला किंवा ते मॅच्युरिटी स्टेजला चांगल्या पद्धतीने आपणाला पिकाचं वजन मिळणे किंवा जे मालाचं आपणाला उत्पादन हे चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे, त्यावेळी आपण प्रामुख्याने पिकाच्या स्टेजेसनुसार आपण आपल्या पिकामध्ये PGR टॉनिकचा वापर करत असतो. मग त्याच्यामध्ये आपण कोणकोणते टॉनिक वापरू शकतो किंवा आपण जे मार्केटमध्ये चांगल्या कंपनीचे आपणाला PGR टॉनिक असतील किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट असतील जे पाहायला मिळतात, त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की त्याच्यामध्ये आपणाला कोणते घटक आढळून येतात, त्याची वापरण्याची योग्य वेळ कोणती, योग्य प्रमाण कोणते, तसेच आपण त्याचा वापर आपल्या पिकामध्ये किंवा कोणकोणत्या पिकामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरुवातीला आपण बायर कंपनीचं जे आपणाला मार्केटमध्ये ambition हे टॉनिक पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला ॲमिनो ॲसिड व फुलविक ॲसिड हे पाहायला मिळतात. याचा वापर आपण प्रामुख्याने ड्रिप इरिगेशनद्वारे ड्रेंचिंगसाठी आपल्या भाजीपाला पिकामध्ये किंवा फळ पिकामध्ये ड्रेंचिंगसाठी वापर करू शकतो किंवा आपण ड्रिप इरिगेशनद्वारे एखाद्या वॉटर सोल्युबल खताबरोबर याचा वापर करू शकतो. तसेच आपण फवारणीसाठी पिकाची जोमदार वाढ करणे, पिकांना चांगल्या पद्धतीने काळोखी मिळणे, पानांची रुंदी होणे, तसेच फ्लॉवरिंग स्टेजला चांगल्या पद्धतीने फुलकळी निघणे, फुलाचं सेटिंग होणे, तसेच पिकावर जो आलेला ट्रेस असेल किंवा ताण असेल तो दूर करण्यासाठी आपण ॲम्बिशनचा वापर करत असतो. याचं वापरण्याचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला दोन ते तीन मिलीपर्यंत आपण जे लाँग टर्म पीक आहे त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन मिलीपर्यंत वापरू शकतो. तसेच भाजीपाला पिके व इतर पिकामध्ये आपण प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एलपर्यंत आपण ॲम्बिशनचा वापर करू शकतो. तसेच जे दुसरं टॉनिक आहे ते आपणाला सिंजेंटा कंपनीचं Isabion हे पाहायला मिळते की ज्याच्यामध्ये आपणाला ॲमिनो ॲसिड हे आपणाला सात पॉईंट नऊ टक्के व आपणाला फार्मालॉजिकल ऑर्गॅनिक हे आपणाला पाच टक्के याच्यामध्ये पाहायला मिळतात. याचासुद्धा वापर आपण ऊस शेती असेल, भाजीपाला पिकं असतील किंवा इतर पिकं मग सोयाबीन असेल, आपले फळपिकं असतील, याच्यामध्ये आपण याचासुद्धा वापर ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे तसेच फवारणीसाठी आपण याचा वापर करू शकतो. याच्यामुळे सुद्धा आपल्याला प्रामुख्याने सुरुवातीला पिकाची जोमदार वाढ होणे, पिकाला चांगल्या पद्धतीने काळोखी टिकून राहणे, तसेच पिकावर जो आलेला जैविक असेल किंवा अजैविक ताण तो दूर करणे, त्याच पद्धतीने पिकाची निरोगी व चांगल्या पद्धतीने वाढ करणे, फ्लॉवरिंग स्टेजला चांगली फुलकळी निघणे, पिकाचं चांगल्या पद्धतीने जोमदारपणे आपणाला पाहायला मिळालेलं आपणाला जे पिकामध्ये बदल असतील किंवा पिकाची चांगल्या पद्धतीने आपणाला मिळालेले ग्रोथ असेल ही पाहायला मिळते. याचं ड्रेंचिंगसाठी प्रमाण हे प्रति एकरासाठी आपणाला एक लिटर आपण ड्रेंचिंगसाठी व ड्रिप इरिगेशनद्वारे वापरू शकतो. तसेच जी शॉर्ट टर्म पिकं आहेत त्याच्यामध्ये आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते आपणाला दोन एम एल वापरायचं आहे. तसेच जी ऊसासारखं पीक असेल किंवा जी लाँग टर्म पीक आहेत, मग आल्यासारखं पीक असेल, ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये आपण याचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते तीन एम एलपर्यंत फवारणीसाठी याचा वापर करू शकतो. जे दुसरं आहे ते आपणाला पी आय कंपनीचं बायोविटा पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला सीवीड पाहायला मिळतं, ॲस्कोफायलम नोडसम आपणाला पाहायला मिळतं, सायटोकायनिन्स, प्रोटीन्स हे सगळं आपणाला ऑर्गॅनिक स्वरूपातील हे आपणाला बायोविटामध्ये पाहायला मिळतं. बायोविटाचा सुद्धा वापर आपण ड्रेंचिंगसाठी व ड्रिप इरिगेशनद्वारे करू शकतो, फवारणीसाठी करू शकतो. या सर्व आपण PGR टॉनिकसोबत आपण एखादं खत असेल किंवा एखादं बुरशीनाशक असेल, कॉपर सल्फर सोडून आपण एखादं बुरशीनाशक असेल किंवा इन्सेक्टिसाईड या सर्वांचा आपण याच्यासोबत वापर करू शकतो. बायोविटासुद्धा वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला दीड ते दोन एम एलपर्यंत वापरू शकतो. तसेच जे लाँग टर्म पीक आहेत त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन एम एलपर्यंत प्रति लिटर पाण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. आपण सुरुवातीला वापर केल्यामुळे आपणाला पिकाची जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने झालेली पाहायला मिळते. पानांची रुंदी, पिकाला आलेली काळोखी, त्याच पद्धतीने पाक पिकाची निरोगी व जोमदारपणे वाढ झालेली आपणाला पाहायला मिळते. याचासुद्धा वापर आपण भाजीपाला पिके, इतर पिकामध्ये, मग फळपिकामध्ये, ऊसासारख्या पिकामध्ये, सोयाबीन असेल, भुईमुग असेल, कापूस असेल याच्यामध्ये सुद्धा आपण बायोविटाचा वापर हा करू शकतो. त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने जे आपल्या सर्वांच्या परिचयाचे किंवा जे आपणाला प्रामुख्याने पाहायला मिळतं की जे आपणाला बायोस्टॅड कंपनीचं Biozyme हे पाहायला मिळतं, याचासुद्धा वापर आपण प्रामुख्याने फवारणीसाठी सर्वच पिकामध्ये आपण याचा वापर हा फवारणीसाठी करत असतो. ऊसासारख्या किंवा लाँग टर्म पिकामध्ये आपण प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते तीन एम एलपर्यंत वापर करू शकतो. भाजीपाला पिकामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एलपर्यंत याचा वापर करू शकतो. याच्यासोबतसुद्धा आपण पिकाच्या स्टेजेसनुसार एखादं वॉटर सोल्युबल खत वापरू शकतो. तसेच एखादं फंगिसाईड असेल, इन्सेक्टिसाईड याचा वापर करू शकतो. आपल्याला ड्रीपसाठी Biozyme क्रॉप हे आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे व आपल्याला ड्रीप इरिगेशनसाठी Biozyme ड्रीप हे आपल्याला ड्रीप इरिगेशनद्वारे ह्याचा वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे आपल्याला प्रामुख्याने आपल्या पिकामध्ये सुद्धा झालेला बदल हा पाहायला मिळतो. मग याचा वापर आपण सुरुवातीपासून मॅच्युरिटी स्टेजपर्यंत कधीही आपण बायोझाईमचा वापर करू शकतो. पिकावर कोणत्याही प्रकारचा आपल्याला आलेला जैविक असेल, अजैविक ताण असेल किंवा ट्रेस असेल तो दूर झालेला पाहायला मिळतो किंवा पिकाला कोणत्याही प्रकारचं नुकसान हे आपल्याला झालेलं पाहायला मिळणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला टाटा कंपनीचं जे बहार हे पाहायला मिळतं की ज्याचा वापर आपण प्रामुख्याने किंवा ज्याचा वापर आपण भाजीपाला पिके किंवा इतर पिकामध्ये प्रामुख्याने फ्लॉवरिंग स्टेजला आपण टाटा बहारचा वापर करत असतो की ज्यामुळे आपणाला आपल्या पिकामध्ये तीन ते चार दिवसामध्ये नवीन निघालेली फुलकळी असेल किंवा जी पहिली फुलकळी आहे त्याचं फळामध्ये रूपांतर होणे किंवा ड्रॉपिंग होणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्या जाणवत नाहीत. तसेच आपणाला प्रामुख्याने जी जास्तीत जास्त फुलकळी मिळवायची आहे, जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचे त्यावेळी आपण टाटा बहारचा वापर करू शकतो. मग भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगी असेल, मिरची असेल याच्यामध्ये आपण फ्लॉवर प्रामुख्याने फ्लॉवरिंग स्टार्ट झाल्यावर आपणाला एक पहिला स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा दिवसाच्या अंतराने आपणाला टाटा बहारचा दुसरा स्प्रे द्यायचा आहे की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघणार आहे, फ्लॉवरिंगचं चांगल्या रीतीने सेटिंग होणार आहे. तसेच आपला मालाला असेल किंवा पिकाला आलेली चकाकी आपणाला पाहायला मिळणार आहे. याचंसुद्धा वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एल आपण भाजीपाला पिकामध्ये वापरू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे आपणाला मार्केटमध्ये चांगल्या कंपनीची जी चार ते पाच आपणाला P G R tonic असतील किंवा सीव्हीडी एक्स्ट्रॅक्ट बेस आपणाला टॉनिक पाहायला मिळतात, मग त्याच्यामध्ये ambition असेल, Isabion असेल, biovita असेल, Tata bahar असेल किंवा Biozyme असेल, याचा वापरण्याचं प्रमाण असेल किंवा त्याच्यामध्ये आपणाला कोणते घटक पाहायला मिळतात किंवा त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करावा या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.